कालच्या सामन्यात पराभूत झाल्यानंतर शिवराज राक्षेने मोठा राडा केला, ज्याचं कारण फक्त त्या सामन्यामध्ये झालेला पराभव हे नव्हतं, तर त्याही पेक्षा जास्त मोठं कारण होतं ते म्हणजे पंचांच्या या निर्णयामुळे शिवराज राक्षेला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यापासून मुकावं लागणार होतं. पण double maharashtra kesari झाल्यानंतर ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यापासून वंचित राहणारा शिवराज राक्षे काही पहिलाच पैलवान नाहीये. याआधी देखील double maharashtra kesari असलेले अनेक पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी होता होता राहिले आहेत. तर आजवर फक्त दोनच पैलवानांना ट्रिपल महाराष्ट्र केसरी होता आलंय. म्हणूनच double maharashtra kesari झाल्यानंतर ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यापासून वंचित राहिलेले हे पैलवान कोण आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पंचांनी निर्णय दिला, शिवराजने निर्णय अमान्य केला, त्यानंतर मोठा राडा झाला, शिवराजचा तोल सुटला आणि पुढचं सगळं आपल्याला माहिती आहेच. पण या सगळ्या राड्यामुळे शिवराज राक्षेला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होता आलं नाही. तर या निर्णयाविरोधात आपण कोर्टात धाव घेणार असल्याचं शिवराजने स्पष्ट केलं असून पुण्याचा पहिलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला असता म्हणूनच चुकीचा निर्णय दिला असा आरोप देखील त्यांनी केला आहे. दरम्यान या सगळ्या स्पर्धेत झालेल्या या राड्यानंतर आता शिवराज राक्षेला तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आल्याने ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याचं शिवराजचं स्वप्न आता धूसर झाल्याचं दिसून येत आहे. पण double maharashtra kesari झाल्यानंतर ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यापासून मुकणारा शिवराज राक्षे पहिलाच पहिलवान नाहीये. त्यामुळे त्याच्या आधी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यापासून कोण कोण मुकला आहे ते पाहूयात. एकोणीसशे एकसष्ट पासून महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात झाली. ही स्पर्धा सुरू झाल्यानंतर गणपत खेडकर एकोणीसशे चौसष्ट ला महाराष्ट्र केसरी झाले. त्यानंतर सलग दुसऱ्यांदा एकोणीसशे पासष्ट ला पुन्हा एकदा त्यांनी महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवला. मात्र double maharashtra kesari असलेल्या गणपत खेडकर यांना ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणं काही शक्य झालं नव्हतं. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये बुलढाण्याच्या खामगाव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत चंबा मुतनाळ हे महाराष्ट्र केसरी झाले. तर पुढच्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे अडुसष्ट ला अहमदनगरमध्ये आयोजित म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगरमध्ये आयोजित महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पुन्हा एकदा चंबा मुतनाळ हे महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी ठरले होते. मात्र त्यांना देखील ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणं शक्य झालं नव्हतं. एकोणीसशे अडुसष्ट नंतर पुन्हा एकदा एक वर्षाच्या अंतराने एकोणीसशे सत्तर आणि एकाहत्तर मध्ये पुणे व अलिबाग मध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत दादू चौगुले महाराष्ट्र केसरी झाले होते. तर एकोणीसशे बहात्तर आणि त्र्याहत्तर मध्ये लक्ष्मण वडार हे देखील दोनदा महाराष्ट्र केसरी झाले होते. मात्र दादू चौगुले व लक्ष्मण वडार या दोन्हीही double maharashtra kesari पैलवानांना ट्रिपल महाराष्ट्र केसरी होता आलं नव्हतं.
एकोणीसशे बहात्तर व एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सलग दोनदा maharashtra kesari स्पर्धा जिंकत लक्ष्मण वडार हे double maharashtra kesari झाले होते. मात्र त्यांच्यानंतर दोन हजार सहा पर्यंत सुमारे बत्तीस वर्षांमध्ये कोणालाही double maharashtra kesari होता आलं नाही. पण दोन हजार सात आणि दोन हजार आठ या दोन्ही सालच्या महाराष्ट्र केसरीच्या गदेवर आपलं नाव कोरत Chandrahar Patil तब्बल दोनदा maharashtra kesari झाले. तर दोन हजार नऊ ला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यासाठी मैदानात उतरलेले Chandrahar Patil सुद्धा पंचांनी दिलेल्या चुकीच्या निर्णयामुळे ट्रिपल महाराष्ट्र केसरी होऊ शकले नाहीत असं सांगितलं जातं. तर त्यांच्याऐवजी दोन हजार नऊ ला विकी बनकर हे maharashtra kesari झाले होते. एकोणीसशे एकसष्ट मध्ये maharashtra kesari स्पर्धा चालू झाली होती. त्यानंतर ही स्पर्धा सुरू झाल्याच्या सुमारे एकावन्न वर्षांपर्यंत कोणत्याही पैलवानाला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणं शक्य झालं नव्हतं. मात्र maharashtra kesari स्पर्धेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर लवकरच एका पैलवानाने पहिल्यांदा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवला. दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा सलग तीन वर्ष maharashtra kesari स्पर्धेत विजयी होत पैलवान नरसिंग यादव पहिल्यांदा ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले आणि maharashtra kesari स्पर्धा चालू झाल्याच्या तब्बल बावन्न वर्षांनंतर महाराष्ट्राला त्याचा पहिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी मिळाला. तर पहिला maharashtra kesari मिळाल्याच्या लगेचच पुढच्या तीन वर्षात म्हणजेच दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा साली सलग तीनदा maharashtra kesari स्पर्धा जिंकत विजय चौधरी यांच्या रूपाने महाराष्ट्राला त्याचा दुसरा ट्रिपल महाराष्ट्र केसरी पहिलवान मिळाला होता. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्यासाठी यंदाच्या maharashtra kesari स्पर्धेत शिवराज राक्षे उतरला होता, मात्र त्याला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होता आलेला नाही. तर कालच्या स्पर्धेत झालेल्या सगळ्या राड्यानंतर आणि शिवराज राक्षेने केलेल्या गैरवर्तनानंतर आता महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेने त्याला तीन वर्षांसाठी निलंबित केल्याने ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याचं शिवराज राक्षेचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल का नाही यावर सध्या शंका उपस्थित केली जाते. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कालच्या स्पर्धेत शिवराज राक्षे संबंधित पंचांनी दिलेला निर्णय योग्य होता का नाही? तुम्हाला शिवराज राक्षेला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होताना पाहायला आवडलं असतं का? आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.